मागील दिलेल्या मॅसेजनुसार शेतकरी बांधवांनो, 72 तास पूर्ण झालेत. राज्यामध्ये 21 जूनलाच काही भागामध्ये म्हणजे विदर्भ मराठवाड्यामध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. आज आहे 22 जून. आजपासून शेतकऱ्यांना वेटिंग करायची गरज पडणार नाही आहे. दुपारनंतर म्हणजे 4-5च्या पिरियडला तर काही ठिकाणी दुपारी 1-2च्याच पिरियडला पाऊस सुरुवात करणार आहे. राज्यामध्ये सर्वदूर सर्वच गावामध्ये पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यांची यादी मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतोय. तसाही सविस्तर माहिती लाईव्ह आपण दिला आहे. याच व्हिडिओच्या शेवटी आपण तो देखील या चॅनलवरती टाकणार देखील आहेत आणि तो व्हिडिओ सुद्धा तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. चला सुरुवात करूयात. आज कोणत्या भागामध्ये सर्वदूर सगळीकडे पाऊस पडणार आहे? तो जिल्हा आहे जालना जिल्हा, बुलढाणा जिल्हा, जळगाव जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा. यामध्ये बीड जिल्हा, परभणी, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावतीसुद्धा येतोय. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, त्याचबरोबर यवतमाळ, हिंगोली, नांदेड, लातूरसुद्धा यामध्ये येतोय. त्याचप्रमाणे धाराशिवसुद्धा आजच्या 22 जूनच्या रडारवरती चांगलाच बनलेला आहे. धुळ्याचा नंबरसुद्धा आहे काही भागामध्ये. मात्र दिनांक 23 तारखेला ह्या जिल्ह्यातसुद्धा सरळ सरळ झडीसारखा पाऊस दिवसभर 24 तास बरसणार आहे. मित्रांनो, पुणे पावसाची जोरदार बॅटिंग ही दिनांक 23ला स्टार्टअप होते, पण सातारा, सांगली, सोलापूर भागामध्ये ह्यामध्ये झडीचा पाऊस तर अतिमुसळधार पाऊस देखील काही ठिकाणी आहे. जालन्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची नोंदसुद्धा बऱ्याचशा गावांना होणार आहे आणि उर्वरित गावांना मात्र समाधानकारक पाऊस ते मुसळधार पाऊस देखील होणार आहे. मित्रांनो, पेरणी रखडलेल्या भागांची माहिती. पेरणी रखडलेल्या भागात देखील पेरणीला वेग येणार आहे. मित्रांनो, हा सुद्धा मान्सून पाऊस मान्सूनचा नसून प्री मान्सून पाऊस आहे. मान्सूनच्या या पावसाचे वारे आणि बाष्पयुक्त ढगांची गर्दी अल्ट्रा सिरस सेक्टो कोलंबस नावांच्या ढगांची निर्मिती करते. या ढगांच्या निर्मितीमुळे काही ठिकाणी नदी नाल्यांना सुद्धा पूर येण्याची शक्यता आजच्या 21 जूनला जालन्यातील बहुतांश भागामध्ये कंडिशन आहे. त्याचप्रमाणे धुळे, नंदुरबार, नाशिक परिसर, पैठण परिसर, वैजापूर परिसर, नाशिक पट्टा संपूर्ण तालुक्यामध्ये दिनांक 22 तारखेला मध्यरात्री ही सुरुवात करणार आहे. धुळ्याला सुद्धा 22 तारखेला मध्यरात्री ही सुरुवात करणार आहे. त्याचबरोबर जळगावला संध्याकाळच्या 9 किंवा त्याही अगोदर सुरुवात करेल. जालन्यामधल्या काही तालुक्यांना मात्र 3 ते 4:30च्या दरम्यानच सुरुवात करणार आहे. मित्रांनो, पावसाचा जोर हा मुसळधार ते अतिमुसळधार काही ठिकाणी असेल, काही ठिकाणी समाधानकारक चांदणे तुम ते मुसळधार देखील सरींची शक्यता अधिक आहे. मित्रांनो, उद्याची कंडिशन म्हणजे दिनांक 23ची कंडिशन अशा प्रकारे आहे. तर विदर्भ मराठवाड्यातील सर्व तालुक्यांना, सर्व जिल्ह्यांना, सर्व तालुक्यांना हा झडीसारखा जवळपास चक्क 12 तास पाऊस बरसणार आहे. आणि त्याचबरोबर खानदेशामध्ये सुद्धा 12 तास पाऊस बरसणार आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यामध्ये सुद्धा 12 तास ते 14 तास पावसाची नोंद होण्याची शक्यता दाट आहे. पाऊस हा सर्वदूर असल्यामुळे झडीसारखा ते चांगला देखील पाऊस या पावसामध्ये अपेक्षित आहे. मित्रांनो, सविस्तर माहिती व्हिडिओसुद्धा आपण काल लाईव्ह दिला आहे आणि हा लाईव्ह पाहण्यासाठी वर दिलेल्या व्हिडिओसमोर तुम्ही जाऊन क्लिक सुद्धा करू शकतात, कारण की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याच्यानंतर तुम्हाला दोन्ही साईडला माझा एक फोटो, त्यामध्ये सबस्क्राईब बटन आणि उजव्या साईडला त्या व्हिडिओचं थंबनेलसुद्धा देईल, त्यालाच तुम्ही क्लिक करा आणि तो व्हिडिओ सर्व सर्व सगळ्यांनी पहा. तसेच राज्यामध्ये थोडक्यात जर सांगायचं झालं तर आज विदर्भ मराठवाड्यात सर्व जिल्हे तो घेणार आहे, पश्चिम खानदेशामधले सर्व जिल्हे तो घेणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातसुद्धा काही जिल्हे तो घेणार आहे. मात्र दिनांक 23 तारखेला महाराष्ट्रातला एकही जिल्हा सुटणार नाही आहे. आजही सुटणार नाही आहे, पण एखादोन गावं सुटले तर तो तो संध्याकाळी मध्यरात्री, याच 23 तारखेला मध्यरात्री प्रवेश करून पाऊस पूर्ण करेल. 24 तारीख उजाडणारच नाही, एवढा पाऊस चांगला असणार आहे. धन्यवाद मित्रांनो, जय शिवराय, धन्यवाद.